तर नमस्कार मैत्रिणींनो, Mi kusum basic stitching मध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर हे पेपर कटिंग आहे आणि हे पेपर कटिंग मी ब्लाऊज पीसवर ठेवून डायरेक्ट कटिंग करते. तर तुम्हाला जर घ्यायचे असेल तर माझ्याकडं पेपर कटिंग अशा पद्धतीचे आहे. तर हा 32 साईजचा पेपर कटिंग आहे. तर मी हे आधी अस्तरवर ठेवून कटिंग करून घेतले. हे पेपर अस्तरवर ठेवले आणि अशी कटिंग करून घेतली. त्यानंतर ब्लाऊज पीसची अशी घडी घातली आणि अस्तरवरती वरती ठेवून कटिंग करून घेतलं बाहीची. तर बाहीसाठी मी इथं कपडा सोडला. तर इथं पाठीमागची घडी घेतली आणि त्यावरती डायरेक्ट असं ठेवून कटिंग करून घेतलं. 32 साईजचं ब्लाऊज पीस आहे. पेपर ठेवून डायरेक्ट कटिंग करता येते. तर तुम्हाला जर पेपर कटिंग घ्यायची असेल तर माझ्याकडे भेटते. घ्यायची असेल तर नक्कीच घ्या. 8805574046 ह्या नंबरला तुम्ही कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप करा. तर मी आता हे डबलचं ठेवून असं कटिंग करून घेतलं. तर पेपर कटिंग जर असली ना तर खूप पद्धतीने सोप्या पद्धतीने तुम्हाला असं कटिंग करता येतं. म्हणजे आपल्याला मापे वगैरे मोजायची गरजच नाही. माझ्याकडं म्हणजे लहान, मध्यम, मोठं 3 साईजमध्ये आहे. त्यावरती ना मी मापे लिहून देते. तुम्ही फक्त असं ठेवायचं आणि डायरेक्ट कटिंग करून डायरेक्ट असं कटिंग करून असं ठेवून डायरेक्ट तुम्ही शिवू शकते. म्हणजे तुम्हाला कोणतीही अडचण येणार नाही आणि एकदम परफेक्ट बसतं ब्लाऊज. तर इथे एक कटोरीचा आकार कटिंग करून घेतला. जसं म्हणजे आपण पेपर कटिंग ठेवून डायरेक्ट कटिंग करायची. आणि इथं हे बघा, म्हणजे क्रॉसपट्टी अशी ठेवायची, डायरेक्ट कटिंग करायची. तर कटिंग आता इथं आहे ना माझी पूर्ण झाली. आणि बघा आता डायरेक्ट कटिंग करून आहे ना डायरेक्ट असं आपल्याला शिवायला पण सोपं जातं. तर मग आज तर खाली ठेवलं, वरती ब्लाऊज पीसचं ठेवलं आणि असं शिवून घ्यायचं. म्हणजे कटिंग करून कसं शिवायचं ते पण परफेक्ट या व्हिडिओमध्ये दाखवेले. तर जे नवीन असेल ना त्यांच्यासाठी खूप म्हणजे उपयुक्त आहे. तर आता इथं कमरेच्या बाजूने अशी टिप मारून घ्यायची. आता वरच्या साईडने मी टिपा मारून घेतल्या आणि गळ्याच्या बाजूला आहे ना असं शिलाईच्या आतून कैचीने असं कट करून घ्यायचं आणि असं उलटं करून घ्यायचं. बघा मी असं हात घालून उलटं करून घेतलं आणि आता आहे ना गळ्याच्या बाजूने अशी दापटीप देऊन घ्यायची गळ्याला, म्हणजे गोट मारायचं पण टेन्शन नाही. असं वरच्या साईडने दापटीप देऊन घ्यायची आणि त्यावरती आपल्याला लेस वगैरे लावायची असली तर आपण लावू शकतो. आता इथं कमरेच्या बाजूने टिप मारून घ्यायची.
आता एक एक टक्स मारून घ्यायचा 4 इंचाचा. या बाजूने सुद्धा एक टक्स मारून घ्यायचा 4 इंचाचा. तर हा पाठीमागचा भाग पूर्ण झाला. कटोरी असं ठेवून घ्यायचं आणि इथं असं फक्त हे करायचं, 1 इंचावरती टक्स मारून घ्यायचा. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण असा टक्स मारून घेऊ 1 इंचाचा. आता हे जे साईड पॅटर्न आहे तर यांना आहे ना आपण आधी टिप मारून घेऊ. दुसऱ्या बाजूने सुद्धा टिप मारून घेऊ आणि ही क्रॉसपट्टी येईल आपण जॉईंट करून घेऊ आधी. अशी एक सारखी ठेवून घ्यायची एकावर एक, आणि म्हणजे उलटी सुलटी नाही हो त्यासाठी आपण अशी ठेवून घ्यायची आणि मग त्याला आहे ना टिपा मारून घ्यायच्या. तर उलट्या बाजूने अशी अस्तरच्या बाजूने टिप मारून घ्यायची आणि पुन्हा अशी वरच्या साईडने एक दाबटीप देऊन घ्यायची. पुन्हा ही कटोरी अशी ठेवून घ्यायची आणि उलटं सुलटं नाही व्हावं म्हणून ठेवून घ्यायची आणि लगेच अशी शिलाई मारून घ्यायची. डबलची मारून घ्यायची म्हणजे ब्लाऊज उसत नाही. दुसऱ्या साईडने पण आपण तसंच शिलाई करून घ्यायची. आता आपल्याला क्रॉसपट्टी जोडायची आहे. इथं डबलची शिलाई करून घ्यायची आहे आणि आता क्रॉसपट्टी जोडायची. तर क्रॉसपट्टी अशी ठेवून घ्यायची, उलटी सुलटी नाही हो म्हणून अशी ठेवून घ्यायची. आणि अशी ठेवून घेतली ना तर एका बाजूने अशी टिप मारून घ्यायची आणि असं कपडा मध्ये घालून वरच्या साईडने अस्तरचं ठेवून डायरेक्ट अशी टिप मारून घ्यायची. तर आता मी क्रॉसपट्टी जॉईंट करून घेतली आणि आता इथे ना काचपट्टी बटनपट्टी घ्यायची. तर ही बटनपट्टी आहे आतील बाजूने घ्यायची बटनपट्टी आणि वरच्या साईडने दाबटीप करून घ्यायची आणि असं दुमडून घ्यायचं आणि इथं वरच्या साईडने आय करण्यासाठी जास्त थोडीशी मोठी घ्यायची आणि इथं काचपट्टी ही आतील बाजूने दुमडून घ्यायची, काचपट्टी आतील बाजूने दुमडून घ्यायची. आता इथं गळ्याला आपण गोट मारून घेऊ. आता कैचीन जरा जरा कट करून घ्यायचं आणि वरच्या साईडने आतील बाजूने दुमडून घ्यायचं, मग एकदम परफेक्ट असा गोट येतो.
आता ही जी बाईची कटिंग आहे तर इथं मी आहे ना अशी चुनीची बाई शिवणार आहे. तर असे म्हणजे बाई आपल्या मापाने कापून घ्यायची आणि वरचा कपडा जास्त सोडायचा, तरी 3 इंच कपडा साईड साईडने सोडून घ्यायचा. या साईडने 3 इंच, या साईडने 3 इंच. तर 3 इंच कपडा असा सोडून घ्यायचा, वरच्या साईडने अशा चुन्या मारून घ्यायच्या. परफेक्ट अशा चुन्या मारीत चालायचं. जसं आपण म्हणजे जे खालून आपण हे करतो ना तिथं चुन्या मारून घ्यायच्या. पुन्हा वरच्या बाजूने अशा चुन्या मारून घ्यायच्या, म्हणजे दोन्ही बाजूने अशा चुन्या मारून घ्यायच्या. अशा परफेक्ट चुन्या मारून घ्यायच्या. आणि तुम्हाला जर माझी पेपर कटिंग घ्यायची असेल तर माझ्याकडं प्रिन्स कट आहे, कटोरी आहे, डिझाईनचे सगळ्या मापाचे आहे. तर तुम्हाला जे घ्यायचे असेल ना तर कॉन्टॅक्ट करा 8805574046. तर तुम्ही बघू शकता आता इथं आहे ना मी बाईचं म्हणजे चुन्या मारून घेतल्या आणि आता इथे आहे ना खालच्या बाजूने गोट मारून घेणार आहे. असा डब्बलचा कपडा करून घ्यायचा. तर इथे आहे ना मी शिलाई करून घेते. पुन्हा वरच्या साईडने असं दुमडून घ्यायचं. तर इथं बाई कंप्लीट करून घेतली, म्हणजे चुन्याची बाई मी अशी कंप्लीट करून घेतली. आणि आता पाठीमागचा भाग ठेवला वरच्या साईडने, जे कटोरी जोडलं ना ते असं ठेवून घेतलं. आणि या बाजूने सुद्धा असं कटोरी जोडलं ना ते ठेवून घेणार आहे. आणि मैत्रिणींनो तुम्हाला जर माझे प्रिन्स कट, कटोरी, डिझाईनचे, बोटनेक सगळे पॅटर्न आहे माझ्याकडे, तुम्हाला जर घ्यायचे असेल ना तुम्ही नक्कीच घ्या. तुम्हाला फक्त आहे ना पेपर कटिंग अशी ठेवायची कापडावरती आणि कटिंग करून घ्यायची आणि फक्त शिलाई करायची. आणि मापानुसार आहे ना त्यावरती मापे लिहून दिलेले असत्या, कोणता माप वापरायचं तर ते लिहून दिलेलं असतं, त्या मापानुसार तुम्ही घ्यायचे, फक्त कापडावर ठेवायचे आणि कटिंग करून घ्यायचे. तर तुम्ही बघू शकता इथं आहे ना मी आता बाई जोडणार आहे. तर दोन्ही बाजू अशा सारख्या एक ते बघून घेतल्या आणि नंतर मग मी इथं आहे ना बाई जोडून घेणार आहे.
तर मी पाठीमागचा भाग पाठीमागच्या बाजूला लावते, खोलगट भाग खोलगट बाजूला लावते. आणि शोल्डरच्या तिथं आहे ना थोडंसं कमी जादा असलं ना तर कपडा कट करून टाकायचा, म्हणजे आपलं शोल्डर उतरत नाही आणि एकदम व्यवस्थित परफेक्ट असं ब्लाऊज बसतं. तर बघा तुम्ही बघू शकता इथं बाही जोडून घेतली. आता ह्या बाजूने सुद्धा बाही जोडून घेणार आहे. तर इथं ना मी डब्बलची शिलाई करून घेतली, असं बाईच्या तिथं डब्बलची शिलाई करून घेतली. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा आहे ना असं दोन्ही बाजू सारख्या धरून आपण जोडून घ्यायची बाई, म्हणजे कमरेच्या बाजूने हे दोन्ही सारखे धरले ना तर खालीवर ब्लाऊज होत नाही. तर इथं मी एक टिप दिली आणि आता आहे ना इथं मी वरच्या साईडने ना एक लेस लावून घेते, म्हणजे बाईच्या वरच्या बाजूने एक लेस लावून घेते. तर मैत्रिणींना तुम्हाला जर माझी पेपर कटिंग घ्यायची असेल तर 8805574046 ह्या नंबरला तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप करा. तर इथं मी दोन्ही बाजूनी असं लेस लावून घेते वरच्या साईडनी. तर आता जोडून पूर्ण झाला आहे. तर असं माप घ्यायचं आणि म्हणजे फिटिंगचं माप घ्यायचं आणि अशी शिलाई करून घ्यायची. दोन्ही बाजूनी तसंच करायचं आहे, माप घ्यायचं आणि आपलं जेवढं माप असेल ना तेवढ्यानुसार इथं फिटिंग करून घ्यायची. आणि मैत्रिणींनो तुम्हाला जर माझी कटोरी, प्रिन्स कट, फोरटक डिझाईनचे पॅटर्न जर घ्यायचे असेल तर 8805574046 ह्या नंबरला नक्कीच कॉन्टॅक्ट करा किंवा व्हॉट्सअप करा. तर तुम्ही बघू शकता. तर इथं मी ब्लाऊजच्या मापानुसार फिटिंग पण करून घेतली आणि ब्लाऊज शिवायला पण काहीच उशीर लागत नाही. आयती कटिंग जर असली ना तर आपल्याला ब्लाऊज पण पटापटा होत्या. भरपूर बायकांनी आतापर्यंत घेतले आणि ते कस्टमरचे सुद्धा ब्लाऊज शिवायला लागले. तर तुम्हाला जर घ्यायचे असेल तर घेऊ शकत्या 8805574046 या नंबरला. आणि मैत्रिणींनो तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि पॅटर्न घेण्यासाठी माझा कॉन्टॅक्ट नंबर 8805574046 ह्या नंबरला नक्कीच कॉन्टॅक्ट.